छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या मतदान आहे आणि या मतदानाच्या दिवशी मतदानाचा टक्का वाढावा यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या या कपड्याच्या दुकानात मी आहे. या कपड्याच्या दुकानाचं नाव आहे द्वारकादास श्यामकुमार, जिथे भरघोस सूट दिली जाणार आहे. आता यामध्ये नेमकी सवलत काय दिली जाणार आहे, तर ज्या महिला मतदान जेव्हा सुरू होईल तेव्हा ज्या पहिल्या 31 महिला या दुकानामध्ये येतील आणि मतदान झाल्याची शाई दाखवतील त्या 31 महिलांना फ्रीमध्ये म्हणजे मोफत पैठणी दिली जाणार आहे. तर जे 31 पुरुष या दुकानात येतील त्या 31 पुरुषांना cotton candy pant shirt piece मोफत दिले जाणार आहे. यामागची नेमकी संकल्पना काय आहे हे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या दुकानाचे मालक मॅनेजर आहेत श्याम पाटील. एवढं सगळं मोफत देत आहे, 31 31 आणि बाकी पण भरपूर दिसतंय. काय संकल्पना आहे? म्हणजे मतदानाचा टक्का वाढावा, गर्दी पण तेवढीच होईल.
हो ना, आपण पाहिलं लोकसभा निवडणूक चालू आहे, मागले 3 टप्पे पाहिले, मतदानाचा टक्का कुठेतरी घसरल्याने वाटते. मतदानाचा टक्का थोडा वाढला पाहिजे, त्या हिशोबाने हे ऑफर लावलेले आहे आपण. केंद्र सरकार, राज्य शासन, त्यानंतर निवडणूक आयोग प्रयत्न करतायत, तरी पण आपण समाजाचा घटक म्हणून थोडं काहीतरी प्रयत्न केले पाहिजे म्हणून हे आपण ऑफर लावलेले आहे.
या पैठणी आहेत का त्या?
हा, ह्या पैठणी आहेत.
बरं, किती?
हा, या 31 पैठणी आहेत.
31
ज्या पहिल्या 31 कस्टमर महिला येतील त्यांना मतदान करून आल्यानंतर 31 महिलांना आपण पैठणी आणि जेंट्स आल्यानंतर कॉटन कॅन्डी पॅन्ट शर्ट आहे, हा ते 31 पुरुषांना आपण ते पॅन्ट शर्ट फ्री देणार आहोत.
पॅन्ट शर्ट आहे का? बरं,
पण त्याला कंपल्सरी तुम्हाला मतदान करणं गरजेचं आहे.
आणि शाई दाखवायची.
हा, शाही दाखवावं लागेल.
सकाळी 7 वाजता मतदान सुरू होणार आहे. दुकान किती वाजता सुरू होणार?
7 वाजता दुकान आपलं सुरू होणार आहे.
आता तुमच्या दोन शाखा आहेत, दोन्ही शाखेत
हो, बायपास आणि सिडको या दोन्ही शाखेमध्ये आपलं हे ऑफर राहणार आहे. त्यासोबत दिवसभर आपण वेगवेगळे सवलती,
जर 31 मध्ये नाही आली, 32व्या 33व्या नंबरला आल्या महिला किंवा पुरुष, तर मग त्यांना
त्यानंतर आपण दिवसभर वेगवेगळे ऑफर ठेवलेले आहेत.
अच्छा या खालच्या
हा, हे ऑफर ठेवलेले आहेत, त्या ऑफरचा दिवसभर कस्टमर ऑफरचा लाभ घेऊ शकतात.
काय काय याच्यात आता याच्यात?
त्यामध्ये बघा, हे संस्कार साडी आहे ज्याची MRP 1599 700 रुपये आहे, ते आपण कस्टमरला फक्त 299 रुपये देणार आहोत.
हा हा बरं,
व्यंकटगिरी कॉटन MRP 1290 1540 फक्त 480 रुपयाला देणार आहोत. त्यानंतर हे पटोला सिल्क साडी आहे, MRP 1099 1300 फक्त 490 रुपयाला.
म्हणजे जवळपास 50 ते 60% डिस्काउंट म्हणजे सगळ्या या याच्यामध्ये.
हो, एकदम अल्प दरामध्ये आपण ह्या वस्तू देणार आहोत. कुठेतरी मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, त्या हिशोबाने आपण हे ऑफर लावलेली आहे.
खरं तर मतदानाच्या दिवशी हा हेतू खूप चांगला आहे. आणि इथे आपण बघतोय ह्या सगळ्या साड्या ज्या उद्या ज्या पहिल्या 31 महिला इथे मतदान करून येतील त्यांना ह्या पैठणी साड्या आणि पुरुषांना हे पॅन्ट पीस शर्ट पीस दिले जाणार आहे. त्यामुळे एक नाविन्यपूर्ण उपक्रम खरं तर या छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदानाच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या उपक्रमाची सोशल मीडियावर सुद्धा चांगली चर्चा सुरू आहे. कॅमेरामॅन दीपेश महाजन समी वेदांत ने ABP माझा, छत्रपती संभाजीनगर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.